Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे जे असणार आहे 8 जुलै ते 14 जुलै 2024. अजूनपर्यंत आपले चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यावर सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल. इतर कुठल्याही ग्रुपवर लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही, कारण 12 व्हिडिओ एकाच ग्रुपवरती 12 लिंक सेंड करणं, पाठवणं, शेअर करणं जरासं जड जात आहे किंवा इतर ग्रुपमध्ये त्यांना त्रासही होऊ शकतो. त्यामुळे 12च्या 12 राशींचं वेगळं आपण पाठवू शकत नाही. त्याकरिता जर आपली राशी साप्ताहिक राशी भविष्य, दैनिक भविष्य आपल्याला जर पाहायचं असेल तर आपण स्वतःहून हे चॅनल सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया 12 राशींचं साप्ताहिक राशी भविष्य 8 जुलै ते 14 जुलै 2024. सिंह राशी. या सप्ताहात आपल्याला कौटुंबिक व पारिवारिक गोष्टीतून थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो किंवा होत राहील. आता काय होणार आहे, नवीन नवीन प्रश्न उद्भवणार आहेत, उद्भवतील. एक गोष्ट सोडवायला बाबा एकाचा आजारपण दूर झाला, पटकन दुसऱ्याचा आजारपण आला, एक आजारपण दूर झाला, बाबा आर्थिक काहीतरी नुकसान होतं तर ते सोडवण्याचा प्रयत्न केला, पुन्हा दुसरं काहीतरी झालं किंवा खर्च करावा लागला. अशाच काही कौटुंबिक गोष्टी जे करणं हिताचं आहे, जबाबदारीचं आहे, ते करावंच लागणार. पण अशा गोष्टीतून थोडासा आपल्याला मानसिक त्रास होत राहील, नवीन प्रश्न उपस्थित होत राहतील आणि कुटुंबातील सदस्याकरिता सतत आपल्याला वेळ आणि धन हे दोन्ही खर्च करावे लागणार आहे. ह्याच्यातूनच आपला वेळ सध्या तरी मागच्या आठवड्यात कदाचित गेला असेल आणि ह्या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात या 15 दिवसांच्या काळामध्ये ह्या गोष्टी सतत होऊ शकतात. तर त्यामुळे थोडंसं आपल्याला डिप्रेशन येईल, टेन्शन येईल किंवा हे कशाला आपल्याला असं सारखं सारखं होतं अशाही गोष्टी होतील, पण काळजी करू नका, ते निवारण होणार आहे. राजकारण किंवा राजकारणातील मित्र, राजकारणी मित्र यांच्यापासून आपल्याला या सप्ताहामध्ये थोडासा धोका संभवतो. तर असे काही व्यक्ती असतील, राजकारण सतत करणारे, कुटुंबामध्ये असून दे, कामाच्या ठिकाणी असून दे, व्यवसायात असून दे किंवा आपल्या आजूबाजूला सराउंडिंग जे काही लोक राजकारणी आहेत, गेम खेळणारे, डबल गेम खेळणारे लोक आहेत. आता हे कशाने खेळतायत किंवा हे कोणाकडनं शिकले आहेत आणि तुमचं अनुकरण हे करतायत का, का तुम्ही आधी असं केलं होतं म्हणून हे तुमच्यावर असं करतायत का, ह्या गोष्टी वेगळ्या राहिला. पण अशा काही गोष्टी जर करणाऱ्या लोक असतील तर ह्यांच्यापासून थोडंसं लांब राहण्याचा प्रयत्न करा आणि लांबच राहा, यांच्यापासूनच थोडा धोका संभवतो. गोड बोलून कटकारस्थान करणाऱ्या व्यक्तींना वेळीच ओळखा, ओळखून त्यांच्यापासून लांब राहा, यातच आपले या सप्ताहात हित आहे. म्हणजे नक्की काय होणार आहे तर ह्या अशा काही तत्सम गोष्टीमुळे आपल्याला गोड बोलून किंवा काही चांगलं सांगून भुलवून काहीतरी गोष्टी करायला लावतील आणि त्या गोष्टीचं खापर आपल्यावरती नंतर फोडलं जाऊ शकतं. त्याचबरोबर चॅलेंजिंग, हट्टीपणा, जिद्दीने, अहंकाराने कुठलीच कामे करू नका किंवा कुठलेही काम करायला जाऊ नका किंवा निर्णय घेऊ नका किंवा अशा स्पर्धेमध्ये सुद्धा भाग घ्यायला जाऊ नका, कारण यावेळी आपला अहंकार, आपलं जिद्द, आपला हट्टीपणा आपल्या तोंडघशी पडू शकता आणि ते पूर्ण तर होणार नाही. आपण पूर्ण सामर्थ्याने साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टींचा वापर करून तो करायला जाल, परंतु त्याच्यात आपल्याला यश मिळणार नाही, मानसिक त्रास होईल ते निराळं आणि या सगळ्या गोष्टी वापरून आणि त्याचा त्रास होणार आहे. तर शक्यतो या सप्ताहामध्ये या गोष्टी टाळा, या लोकांपासून लांब राहा, म्हणजे त्या कराव्याच लागणार नाही. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 13 आणि 14, शुभ अंक असणाऱ्या 9 आणि रंग असणाऱ्या लाल याचा आपण लाभ करून घ्या. येणाऱ्या 9 तारखेच्या अंगारकी योगावरती मंगळवारी जी विनायकी आहे त्या विनायकाला मागच्या वेळी जे आपल्याला अंगारकी संकष्टीला उपाय सांगितले होते तोच उपाय करा. घरामध्ये जर सतत आजारपण चालू असेल तर गणपतीचं एखादं पूजा अर्चा आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या कल्याणासाठी घरामध्ये करून घ्या, ठरवा, घरामध्ये ते करा. अभिषेक वगैरे जर जमत असेल तर ब्राह्मणाला, पुजारीला, आपले जे कोणी करणारी लोक आहेत त्यांना बोलवा, आपल्या पुरोहिताला बोलून ते करून घ्या, घराच्या शांतीसाठी, सुखशांतीसाठी किंवा आजारपण दूर होण्यासाठी. मित्रांनो, आपले चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला पाहता येईल, नोटिफिकेशन येईल, इतर ग्रुपवरती लिंक पाहण्याची, वाट पाहण्याची आपल्याला गरज भासणार नाही. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.